राम राम मंडळी. आताच्या आपल्या या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Karta Shetkari होण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतात त्याचा आता आपल्याला प्रत्यय येतोय. पहिले तर मनाची मशागत. मनाची मशागत म्हणलं की आलं खत पाणी हे ते सगळं चाललं. आता आपलं DAP जर आपण वापरलं तर त्याच्यामध्ये कसं असतं की नत्र, स्फुरद, पालाश याची टक्केवारी अशी दणकून मिळते आपल्याला. ती कृत्रिम, पण असे मर्यादितच घटक मिळते. पण तेच जर आपण जर समजा गांडूळ खत, सेंद्रिय खत जर टाकलं तर हे घटक तर मिळतेतच, पण त्याच्याबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्य पण भरपूर प्रमाणात मिळतात का नाही? हां, आणि ते आपल्या घरी पण तयार होतं. तसं आपला जर टीकाकार असन, घरातच असन किंवा शेजारी असन, तर किती स्वस्तात होतं ना आपलं, आपली सुधारणा. आपण गुरुजीला विचारू. मला जरा काही प्रश्न पडला, पण तो प्रश्न मी सर तुम्हालाच विचारतो.
हं. विचारा.
म्हणजे मी बोलता बोलता निंदा म्हणलो, म्हणजे निंदक म्हणलो, आणि बायकोला निंदक म्हणणं म्हणजे त्या घरात राहायची सोय राहील का नाही मला माहीत नाही.
हां. बरोबर आहे.
कारण आपण असं म्हणतो की टीका ही उघडपणे केली जाते आणि निंदा नालस्ती पण त्याला आपण जोडलेली असती ना, तर ती जरा थोडीशी माघारी केल्या जाते.
हं, हं. हं.
तर पण हे आपला जो टीकाकार आहे तो डायरेक्ट तोंडावरच बोलतोय, तर हे ते कन्फ्युजन आमच्या डोक्यात राहू नये, निंदा आणि टीका ह्याच्यामध्ये.
हं.
तर ते जरा आम्हाला थोडंसं क्लिअर सांगा.
काय असतं, टीका जी आहे ना, तिचा खरा अर्थ असा आहे, की खूप खोलात जाऊन केलेला विचार आहे त्याच्यामागे.
अच्छा, म्हणजे जसं ज्ञानेश्वरीमध्ये की टीका केली,
म्हणजे लोकमान्य टिळकांनी ज्ञानेश्वरीवरती टीका लिहिली.
हा टीका लिहिली, हा हा,
तर त्याच्यामध्ये टीका हा जो शब्द आहे, याच्यामध्ये सांगोपांग असा विचार आहे.
हो हो हो, हा हो हो,
आणि ती जी टीका आहे ना, त्याच्यामध्ये आपली समज वाढावी.
हो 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 हो.
हां, असा हेतू आहे. म्हणजे ज्ञानेश्वरांच्या हां, बरोबर ना.
पण आपण किती वाईट अर्थानं घेतो ते टीका. हो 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 हो,
कारण आपला बी जिकडं-तिकडे येतो. आपला दृष्टिकोन जिकडे-तिकडे येतो.
बरोबर आहे.
आता निंदा आहे आणि नालस्ती आहे.
हो हो हो.
या दोन्ही गोष्टी समोरच्या माणसाला वाईट वाटावं या हेतूनच केलेल्या असतात.
हं, हं, हं. अच्छा, हा हा.
हं. तर बऱ्याच वेळेला टीका असते, पण तिचं रूपांतर आपण निंदेमध्ये करतो.
हं.
आपलं मनच करतं ते.
हो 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 हो, बरोबर आहे.
हं.
हं.
तर निंदा नालस्ती पण होऊ शकते बरं का.
हो हो
हं. तर आता निंदा नालस्ती आणि टीका ह्याच्यातला फरक आपण बघूया.
हो हो, गरजेचाच आहे.
आणि गरजेचाच आहे तो आणि त्याला आपल्याला तोंड कसं द्यायचं ते सुद्धा आपण बघूया.
हां हां, बरोबर.
आता आपण असं म्हणू, की आपल्या समोरची एखादी व्यक्ती आहे. हं.
हं.
जवळची व्यक्ती आहे.
हो.
हां. आणि त्या व्यक्तीनं आपल्यावरती एक शेरा मारला.
हो, हो.
एक शेरा मारला, एक कॉमेंट पास केली. म्हणजे आपण असं म्हणूया की ही कॉमेंट आहे.
हं.
हा त्या व्यक्तीनं मारलेला एक शेरा आहे.
शे
आणि हा जो शेरा आहे याच्यामध्ये काही भाग हा टीकेचा आहे.
हो, हो.
टीका म्हणजे ज्याच्यावरती मी विचार केला पाहिजे असा आहे.
बरोबर.
आणि काही भाग निंदेचा आहे.
हो, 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 हो.
तर निंदा म्हणजे काय? तर समोरच्या व्यक्तीनं माझ्यावरती जी लेबलं लावली असतील, समोरच्या व्यक्तीनं माझ्यावरती जी विशेषणं धाडली असतील, <chuckles> झाडली असतील, ती म्हणजे निंदा.
हो, हो. लावले. हो, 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 हो. हो. हं.
म्हणजे लेबलं आहेत ना, ती म्हणजे निंदा.
हं, हं, हं.
हां, बघा. आता समजा असं धरू की मी तुझ्या घरातला तुझा चुलता म्हण, मोठा भाऊ म्हण, असा कोणीतरी एक आहे.
हो, हो. हो, हो.
आणि तू एक प्रगतिशील शेतकरी आहेस आणि तू तुझ्या शेतामध्ये नवीन प्रयोग करतोयस.
हं. हं, हं. हो.
त्यातले काही चांगले होत आहेत, काही नाही होत आहेत. आणि मी तुझ्याकडे आलो आणि मी तुला विचारलं, काय रे बाबा कसं चाललंय?
हं, हं.
मग तू मला सांगितलंस की असं असं चाललंय.
हो.
मग मी तुला असं म्हणतो, काय नाही तरुण रक्त आहे ना तुझं, म्हणून हे सगळं ते निभतंय बाबा तुझ्यानं.
हो. तुला हो, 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 हो.
आपण नाहीतर ना तुझे काय करतोयस ना, त्यात मला काही फारसा अर्थ वाटत नाही.
हो. हो, हो.
म्हणजे आहे बाबा वाडवडिलांनी दिलेलं ते ठेवायचं ना आणि ते टिकवायचं.
हो, हो. हो.
तुम्ही लोक ना नवीन नवीन काहीतरी करता आणि त्याच्या मागे हातात असलेलं सुद्धा सगळं जर घालून बसलात ना, तर मग कोण येणार आहे तुमच्या मदतीला त्यावेळेला?
हो, हो.
हां, म्हणजे काय नैसर्गिक करायचं, नैसर्गिक करायचं कर, हां, पण ना तंत्रज्ञान आहे, विज्ञान आहे, त्याची पण घे की मदत.
हं. हो. हो. मदत. हो, हो, हो.
आता मी असं बोललो.
हं.
आता तू मला सांग की ह्याच्यातली निंदा कोणती आणि टीका कोणती?
काय तुम्ही तरुण रक्त आहेत, हे ते असं म्हणणं ते.
असं जे सगळं होतं की नाही, ज्याच्यामध्ये तरुण रक्तावरती लेबल लावलं होतं, ज्याच्यामध्ये असा निकाल दिला होता की ना तुझ्याच्यानं काही होणारच नाही, हे जे सगळं म्हटलं होतं ना, ती निंदा होती.
हो, हो, हो. लेबल लावलं होतं. हो. काही होणार नाही. हो, हो, हो. निंदा होती. हो, हो.
आणि मग टीका कुठली होती सांग मला?
नवीन तंत्रज्ञानाचा पण थोडासा विचार करा, वापर करा.
वापर करा, विचार
म्हणजे सेंद्रिय सेंद्रिय जरी असलं तरी त्याला काही.
तरी नवीन तंत्रज्ञानाचा विचार कर आणि तंत्रज्ञानाचा विचारही कर.
हो. हो.
म्हणजे एका बाजूला परंपरेतून आलेल्या सेंद्रिय द्रव्याचा विचार कर किंवा अशा गोष्टींचा विचार कर, दुसऱ्या बाजूने तंत्रज्ञानाला सुद्धा कमी लेखू नकोस, त्याचाही अनुरूप असा वापर कर.
हो, हो. हां, हो. कमी नको, नको. बरोबर. हो, हो.
बरोबर?
हो, हो.
आता मी जर फक्त निंदा ह्याच्याच वरती गेलो ना, तर माझी होईल ती रिॲक्शन.
हो. हं, हं. बरोबर. हो.
म्हणजे ही रिॲक्शन जी होते ती निंदेला होते.
हो, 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 हो.
मग त्या रिॲक्शनमध्ये मी काय करतो, एक तर ना मी त्या निंदेकडे लक्ष देत नाही, म्हणजे कशा अर्थानं तटस्थ आपला पहिला उमेदवार.
हं. हो, तर जाऊ द्या, मोठे माणसं आहे, आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत आणि हे नाही तर ते बोलले, बोलले, जाऊ त्यांच्याकडे लक्ष द्यायचं.
बोलले आणि बोलले. बोलले. दुसरं मी काय करतो, तर मी ना ते जे बोलतायत त्याचा स्वतःवर शिक्का लावून घेतो.
हं. हं. हं, हं.
म्हणजे ना, बघ ना आता काकांना पण असंच वाटतंय, हे सगळे प्रयोग बियोग करून ना काय फायदा नाही.
हो, हो. हं. हो.
हां, म्हणजे आपण ना ते पूर्वी करत होतो तेच, हे तर कुणाच्या नादाला लागलो आणि काय करून बसलो.
हं. हो. हो, हो.
इथे मी कोणावरती लेबल लावतोय? स्वतःवरती.
स्वतःवरती. हो.
आता मग दुसऱ्यावरती पण मी लेबल लावू शकतो निंदेच्या ट्रॅकवरती, म्हणजे जो बोलला त्याच्यावरती काय म्हणेन मी,
हं. हं, हं. हो, हो, हो. यांनी तर काही केलं नाही. जग पहा ना किती पुढे गेलंय. हे जुन्याला धरून बसले ते तिथंच राहिले.
तिथंच राहिले,
हे स्वतः काही करीत नाहीत आणि दुसऱ्याला करून देत नाहीत.
करून देत नाही,
बरं होत नाही तर निदान गपचूप बसावं एका जागेवर.
तर ते पण नाही बसत.
ते पण बसत नाही.
हा, म्हणजे ह्या आपल्या सगळ्या रिॲक्शन झाल्या.
हो.
आता जर मी टीका या ट्रॅकवरती गेलो तर तो आहे आपला रिस्पॉन्स ट्रॅक, म्हणजे प्रतिसाद.
हं. हं, हं. बरोबर. हं.
आणि तिथं मी काय म्हणेन माहिती आहे का, की निंदा हा फेस आहे
हं. बरोबर. हो.
आणि टीका हा द्रव आहे.
हं, हं, हं.
बरोबर आहे.
बरोबर.
याच्यातली जी निंदा आहे, जे लेबल आहेत, त्याच्याकडं मला लक्ष नाही दिलं तरी चालेल, चालेल, कारण तो फेस आहे, आज आला गेला.
हं, हं. दुर्लक्ष केलं तरी चालतं. हां, हां. हं. हं, हं.
हां,
म्हणजे आपल्याला कधी-कधी अशी मोठी माणसं म्हणतात ना, "गाढवा, तुला कळत नाही का? ते तसं नाही, असं करायचं." त्यातला गाढवा सोडून दिलं, नंतर तसं नाही, असं करायचं एवढंच घेतलं. हं.
म्हणजे मग त्यांनी जरी गाढव म्हटलं तरी आपल्याला गूळ खाता येतो.
हो.
हां, तर निंदा आहे ना तो फेस आहे, टीका आहे तो द्रव आहे.
<laughs> हं. हं, हं.
मग आता आपण काय केलं बघा, तू आणि मी आत्ता, की तंत्रज्ञानाला विसरू नकोस. हा ना मला काय मिळाला माहिती आहे संदेश, त्याला आपण म्हणतो मेसेज. म्हणजे काकांनी केली ती होती कॉमेंट, आत्ता मी मनामध्ये धरला तो संदेश, मेसेज.
हो, हो, हो.
बघा, हे माझं मन करू शकतं, हे माझे विचार करू शकतात.
हं.
कोणत्याही कॉमेंटचं रूपांतर माझं मन मेसेजमध्ये करू शकतं, शेऱ्याचं रूपांतर संदेशात करू शकतं.
हं.
आता तू काय केलंस पुढे जाऊन, की तू ना या मेसेजवरती चिंतन केलंस, स्वतः विचार केलास, अभ्यास केलास, कोणाला तरी विचारलंस सुद्धा, आणि त्याच्यातून तू बोध म्हणजे त्याला म्हणतात लर्निंग.
बरोबर. हं, बरोबर. हं, हं.
म्हणजे तू तयार केलास, तो बोध तयार केलास, त्याला म्हणतात लर्निंग.
हं, हं.
बघा तिसरा टप्पा.
हो.
पहिला टप्पा कॉमेंट, ती दुसऱ्याकडून आली, त्याच्यामधून आपण त्याचं रूपांतर केलं मेसेजमध्ये, संदेशात, त्याच्यावरून आपण तयार केला बोध आणि हा बोध आता मी वर्तनामध्ये उतरवला.
हं. हो. मेसेज. हं, हं. हं, हं, हं. हो, हो.
आणि मग कालांतराने मी त्याची सवय बनवली.
बरोबर.
फायदा कोणाचा झाला? माझा.
माझा झाला. बरोबर आहे. हां, मी कुठल्या अंगानं घेतलं
त्याच्यावरती माझा फायदा झाला.
त्याच्यावरती ते आहे.
म्हणून आता तू बघशील की रिस्पॉन्स म्हणजे आपला आग्रही, आपला तिसरा कॅन्डिडेट, हां, आपला ठाम, आपला निर्धारी.
हो, हो. बरोबर. तिसरा कॅन्डिडेट.
म्हणजे तुकाराम जेव्हा म्हणाले निंदकाचे घर असावे शेजारी, त्यावेळी तुकाराम स्वतः हे तिसऱ्या पातळीवरती होते म्हणून <chuckles> ते आपल्या आग्रही पातळीवरती होते म्हणून, त्या पॅटर्नवरती होते म्हणून ते म्हणाले निंदकाचे घर असावे शेजारी.
असावी शेजारी. हो, हो, हो. बरोबर, बरोबर. हो.
पण समजा त्या व्यक्तीनं कॉमेंट पास केली आणि मी समजा आक्रमक झालो तर मग काय होईल?
हो, हो, हो. तुम्हाला काय करायचं? हं.
मग त्याला म्हणतात दोन निंदकांची घरे शेजारी शेजारी,
शेजारी, शेजारी. हो, हो, हो.
किंवा दोन निंदकांची घरे एकाच खोलीत. <chuckles>
हो, एकाच खोलीत. हो, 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 हो.
असं पण होऊ शकतं ना.
हो, हो, हो. मग डायरेक्ट डिव्होर्सकडं.
पण आता कसं आहे बघ, की म्हणूनच पती-पत्नींनी एकमेकांच्या बरोबर राहताना सुद्धा हा संदेश महत्वाचा आहे का नाही?
बरोबर. बरोबर, बरोबर आहे. हो.
बरं, फक्त पती-पत्नीसाठी नाही, मुला-पालकांसाठी सुद्धा महत्वाचा आहे, भावा-भावांसाठी सुद्धा महत्वाचा आहे, एकत्र काम करताना पण महत्वाचा आहे.
नाही सगळ्या. हो, अगदी भावा-भावासाठी पण. हो, हो, हो. हो, म्हणजे वडील मुलासाठी पण महत्वाचा आहे.
अगदी कोणी कोणावरतीही शेरा देऊ शकतो, कॉमेंट पास करू शकतो, पण त्याच्यामधला फेस कुठला आणि द्रव कुठला हे जर मला कळलं, त्यातला कंटेंट मला घेण्यासारखा आशय काय आहे.
हं. हं. त्याचं पृथक्करण करता आलं पाहिजे.
करेक्ट. आता बघा, कधी-कधी काही काही कॉमेंट असतील, त्या फक्त फेसच फेस असेल.
हं. हो, हो, हो.
बरं, पण त्यांच्याकडेही याच पद्धतीनं बघायचं.
हो, हो, हो.
मग फक्त फेस असला तर माझा निष्कर्ष बदलेल की या व्यक्तीने या वेळेला केलेली जी कॉमेंट आहे त्यात फक्त निंदा फेस होता, द्रव नव्हता.
हो, हो. हो.
पण पुढच्या वेळेला असू शकेल ना त्याच्यात सुद्धा.
हो, हो, हो.
पुढच्या वेळेला पण त्याने कॉमेंट केली तर मी ऐकून घेईन.
हो, हो.
10 वेळा त्या व्यक्तीनं माझ्यावरती अगदी फेसवालीच निंदा केली
हां, म्हणजे समजा मी एखादं काम केलं आणि काय आणि तो म्हणला, की "तू बेअक्कल आहे."
आणि बेअक्कल
पण मी कसा बेअक्कल आहे हे न सांगता नुसता बेअक्कल आहे जर म्हणला, तर मला ते कळणार नाही.
बेअक्कल म्हणत राहिलं तर हां, नुसता फेस.
म्हणजे तो नुसता फेस. हो.
मग आपण म्हणायचं की आभारी आहोत, धन्यवाद.
हो. हो, हो, हो. धन्यवाद. हां. कारण तुम्हाला ते सांगता नाही आलं, की मी बेअक्कल कसा आहे?
हां, असं म्हणा.
आणि प्रत्येक वेळेला माणसं सांगत नाहीत.
हो, नाही सर.
बऱ्याच वेळेला ना माणसं ज्या वेळेला कॉमेंट करतात, शेरे पास करतात, त्यावेळेला त्या लोकांची ती तात्कालिक अशी रिॲक्शन असू शकते.
हं. हं, हं.
फक्त भावनांना वाट करून दिलेली असते त्यांनी.
हो, एसी.
AC correct.
हां, हां.
हां. आणि आपल्याला काय डोक्यात ठेवलं पाहिजे, की एसीवरती असे नका कॉमेंट.
हो, हो, हो.
आपण एक 2 प्रश्न विचारावेत आणि त्याला एबीसीवरती आणता येतं का ते बघूया.
हं, हं. त्याला हां, हां, हां. हो.
मग ते कसं करायचं बघा.
हं, हं.
मग आता तू काकांना म्हणजे मला विचारलंस ना समजा, मी समजा सगळं फेसच बोललोय.
हं, हं, हं. हो. हो, हो, हो.
हे तुला काय जमणार नाही, तू सोड.
हो.
त्याच्यापेक्षा ना हे बघ माझ्या मुलाचा वर्कशॉप आहे, येतोस का उद्यापासून, तुला लावतो तिकडे.
हं. हो.
हे शेती-बितीनं तू यांना जमणार नाही.
हो. जमणार नाही. बरोबर. हो.
असं मी मी म्हणालो तुला.
हो, हो.
तर मग तू मला जर असं विचारलंस ना, की काका तुम्हाला तर हे फार मनापासून वाटतंय माझ्याबद्दल, हं, तर शेती मी का सोडावी याची तुम्हाला दिसणारी कारणं मला सांगाल का हो काका?
हं, हं. हं, हं. हो, हो.
या या पद्धतीने.
बरोबर. हो.
हां, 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 सांगा तुमच्या डोक्यात काय येते, मग बोला, नुसते नका बोलू, असं न म्हणता मी म्हणालो की तुमच्या डोक्यात काय दिसतंय ना काका, की शेती मला जमणार नाही.
हो, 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 हो. हं, हो. असं हां, हो. हो, हो. हो, हो.
ते का जमणार नाही हे जरा मला 1 2 3 थोडे मुद्दे सांगू शकाल का?
हं. हां. हो, हो. हो, हो.
आता बघा, काका म्हणजे मी,
हं.
आता असं काही सांगता नाही येणार बरं, असं समजा मी म्हणतोय, हां, तर मग तुला मला पुन्हा मदत करायला लागेल.
हं. हो, हो, हो. हं.
म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे, शेतीच्या बाबतीत माझं ज्ञान कमी पडतंय,
हं, हं, हं. हो, हो, हो.
का माझा स्वभाव कमी पडतोय, का मला रसद मिळत नाहीये, रिसोर्सेस मिळत नाहीयेत, काय तुमचं मत आहे?
हो, हो. हं. हो, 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 हो. हो, हो, हो.
आता असं विचारलंस तर कदाचित मी विचार करेन. स्वभाव ठीक आहे तुझा, हां, ज्ञान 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 कमी पडतंय असं जर मी म्हणालो तर तिथं गाडी परत ही टीकेच्या मार्गाने जाईल.
हं. हं, हं, हं. हो, हो. हं. हो, नाही. हां. आपणच घेऊन चाललोय ती.
आपणच घेऊन चाललोय.
हो, हो, हो.
करेक्ट. म्हणजे जर आपण या अंगानं गेलो, कुठल्या ह्याला म्हणतात इव्हॅल्युएशन, याला म्हणतात फीडबॅक ट्रॅक बरं का.
हं. हं.
इंग्रजीतला शब्द आहे फीडबॅक, म्हणजे प्रतिसाद घेणे, फीडबॅक घेणे.
हो, हो.
आणि हा जो आपला त्रासदायक आहे याला म्हणतात इव्हॅल्युएशन, म्हणजे मूल्यमापन.
हो. हो. हो.
म्हणजे एक तर स्वतःवरती लेबल लावलं, दुसऱ्यावरती लावलं.
हो, हो, हो. म्हणजे ह्याच्यातून विध्वंसच आहे, दुसरं काहीच असणार नाही त्या त्या ट्रॅक.
करेक्ट. विध्वंस आहे आणि विकास नक्की नाही.
विकास नक्कीच नाही. हो, हो.
उलट दोन माणसां फाटणारच आहे, दोन माणसांमधलं नातं हे दूरच जाणार आहे.
म्हणजे ते फाटणारच आहे. हो, हो. दूरच जाणार.
हां, पण इथं जर आपण गेलो तर आपण ह्या शेऱ्याचा आपल्या भल्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो.
हं.
बरोबर. शेवटच्या याचा.
हां, जर आपण हे द्रव आणि फेस हे व्यवस्थित आपल्या डोक्यात घेतलं तर, वेगळं काढता आलं तर ठीक आहे.
हो. आपल्याला ते जर वेगळं काढता आलं. तर हो.
आता बघ, आणि आपल्याला हेही माहिती आहे की कधी-कधी फक्त फेस असेल तरी सुद्धा ना आपण त्या माणसाला बाद केलं नाहीये, त्या माणसावरती फुली टाकलेलं नाहीये.
हं. हो, नाही. टाकलेलं नाही. हां, कदाचित एखाद्या पूर्वानुभव वेगळा असेल आपला त्याच्याविषयी म्हणून त्याला आपण हो.
म्हणून म्हणून हो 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 किंवा तो माणूस सुद्धा कधीतरी आपल्याला एखादा संदेश, मेसेज, द्रव देऊ शकेल की.
हं. हो. हो, देऊ शकतो. हो, हो.
हे आपण डोक्यात जर पकडलं तर मग त्यानं काहीही तो जरी बोलला तरी आपण त्याचा व्यवस्थित उपयोग करून घेऊ शकतो.
हो, हो. हो.
आणि कधी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आणि त्याच्यामधल्या कोणत्या आशयाकडे लक्ष द्यायचं हे दोन्ही आपल्याला कळू शकतं.
हो, हो, हो.
बरोबर आहे?
हां.
आता एक गंमत आहे बघ, की आता आपण जे बोललो हे निंदा अधिक टीका ह्याच्याबद्दल बोललो.
हो.
पण हीच गोष्ट एखाद्यानं तुझं कौतुक केलं तर त्याला पण लागू आहे.
हं, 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 हं.
हां, म्हणजे ना मी तुला म्हणालो की अरे राजकुमार, तू काय ऍक्टिंग करतो यार, फारच नॅचरल आहेस तू.
हं.
हां, आणि ना असा ऍक्टर तर मी पाहिलाच नाही बाबा कधी.
हं.
आता हे सगळं मी बोलतोय, तुला बरं वाटतंय, पण हा सगळा फेस आहे.
हो. हो, हो, हो. <chuckles> हां, पण मला वाटत नाही ना तो फेस.
हां,
हां, म्हणजे तुम्ही बोलताय त्यावेळेस मला फेस वाटत.
वाटत नाही ना. हां, पण हा म्हणजे म्हणून <chuckles> लक्षात काय घेतलं पाहिजे की हा फेस आहे.
हां, हां. हो, हो, हो. फेस आहे. हो, हो.
मग तू समजा मला विचारलं की अहो तुम्हाला माझं काम फार आवडलेलं दिसतंय,
हं.
काय आवडलं माझ्या कामातलं हे सांगा.
फेस. हां.
आता मी समजा तुझा अगदी खरा हितचिंतक आहे, तर मी तुला सांगेन की तू ना जो शब्दांमागचा आशय आहे ना, जो अर्थ आहे ना, लपलेला अर्थ आहे ना, तो पटकन तुझ्या लक्षात येतो बरं का रे.
हं. हं, हं.
आणि ना ते तू अतिशय उत्स्फूर्तपणे स्वतःच्या शब्दात मांडू शकतोस.
हं, हं.
हां, पण ना तुला ना कधी-कधी असं करायला पाहिजे की नेमकेपणा शब्दांचा हा अधिक कसा आणता येईल ह्याच्यावर जरा काम कर बघूया. आता बघा मी तुला काय सांगितलं, मी तुला दोन गोष्टी सांगितल्या, सिरियस घेतलंयस.
हं, बरोबर. आणि मी ते सीरियस घेतलंय. हो, हो.
दोन गोष्टी त्यातल्या आहेत ना, त्या तुला स्वतःमध्ये असलेल्या वाढवायच्या आहेत आणि कदाचित शब्दांमधला नेमकेपणा अधिक आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
हो, हो, हो. प्रयत्न करायचे. बरोबर. हो.
हो.
म्हणजे आता तू माझ्या
पण खरं तर टीका पण होती त्याच्यामध्ये, की हां, की तुझ्या शब्दात नेमकेपणानं तू अजून मांडत नाहीयेस.
येस. मांडत नाहीस.
तुला कळतं त्या गोष्टी खऱ्या आहेत.
खरंय.
पण नेमकेपणानं जे असं गोळीबंद पाहिजे.
गोळी बंद पाहिजे ते तुला जमत नाहीये.
नाही जमत. बरोबर.
आत्ता तू कर बाबा.
हो, हो, हो.
म्हणजे आता तू काय केलंस?
पण तू करू शकतोस.
तू करू शकतोस. म्हणजे कौतुकामधला जो फेसाचा भाग होता तो मी स्वीकारला.
हो, हो. हो, हो.
त्याच्यासाठी मला बरं वाटलं, छान वाटलं, तेही चांगलं आहे.
बरोबर.
पण नंतर मी लक्ष कशावर केंद्रित केलं, की याच्यामधला मेसेज काय होता, संदेश काय होता.
संदेश बरोबर. हो, हो.
आणि मग मी त्याच्यातून विचार केला, लर्निंग काढले, की मला नेमकं काय काय बोध मिळाला.
मिळालं. बरोबर.
आणि त्याप्रमाणे मी माझ्यामध्ये बदल केले.
बरोबर.
म्हणजे मी कौतुकातून सुद्धा शिकू शकतो
हो, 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 हो.
आणि मी टीकेमधून सुद्धा शिकू शकतो.
शिकू शकतो. हो. बरोबर.
जर मी या रिस्पॉन्सच्या लेव्हलला राहिलो तर.
बरोबर. हो.
इथपर्यंत आपण आलो.
हो.
हां, आता ही सवय आपल्यामध्ये येणं ही गोष्ट फार महत्वाची आहे.
हं. हो, हो, हो.
आणि त्यासाठी पुन्हा सराव करावा लागेल.
नक्कीच, नक्कीच.
आणि असा सराव देणारी माणसं आहेतच आपल्या आजूबाजूला.
हं. हो, हो. नक्की, नक्की आहेत.
हां, हां.
हो, हो.
आणि मग ती टीका करणारी असोत किंवा कौतुक करणारी असोत, ती सगळी मंडळी आपल्याला सामुग्री देणारी मंडळी आहेत.
कौतुक करणारे असतील. बरोबर. हं, हं. हो, हो, हो.
असं म्हणून आपण त्यांच्याकडे बघायचं.
हो.
म्हणजे तिकडे सुद्धा एकता आली, की सामुग्री देत आहेत.
एक आहे. समोर.
हां, काही जण टीकेची, काही जण निंदेची, काही जण कौतुकाची.
हो. कौतुकाची.
ही सामुग्री मला वापरायची आहे.
हो. हो, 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 हो.
हे जर मी डोक्यात घेतलं, तर आत्ता दोन्ही वेळेला आपण कसं बघितलं? मी बोलत होतो, तू ऐकत होतास. म्हणजे मी शेरा मारला, मी कॉमेंट पास केली, एक पॉझिटिव्ह, एक निगेटिव्ह, तू ऐकणार होतास.
बरोबर.
आता समजा तुला दुसऱ्याला फीडबॅक द्यायचा आहे.
हं, हं.
आणि मी शब्द वापरला की तुला रिॲक्शन नाही द्यायची आहे, रिस्पॉन्स द्यायचा आहे.
द्यायचं आहे. बरोबर. हं.
तर तिथं सुद्धा हेच टेबल आपल्याला वापरता येतं बरं का रे.
हो, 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 हो.
म्हणजे एखाद्यानं समोरच्या माणसानं ना काहीतरी मला त्रासदायक असं केलं, तर पहिल्यांदा माझ्या डोक्यात रिॲक्शन येणार ना.
हं, हं. हो.
गाढव येणार. म्हणजे मगाशी आपल्याला कुणीतरी गाढव म्हणालं होतं.
हो, येणार. हो, हो, हो.
<chuckles> आता आपण कुणाला तरी गाढव म्हणणार.
<chuckles> गाढव. हो.
मग आता काय करायचं, की आलेलं विशेषण वाणीमध्ये न आणण्याचा प्रयत्न करायचा.
अच्छा. हां, हां.
सेल्फ टॉकमध्येच ठेवायचं.
हां, हां. हो, हो.
राहू दे तिकडे तो गाढव, सेल्फ टॉकच्या तबेल्यात राहू दे.
हो, हो. हो. म्हणजे आपल्याला माहिती आहे तो गाढवपणा करायला लागला, पण म्हणून नाही दाखवायचं.
हां, पण किती चांगला बदल आत्ता तू केलास बघ.
हं, हं.
आपल्याला कळून चुकलंय की तो गाढवपणा करायला लागला. तू आलास ABCवर.
हां, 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 हां. करेक्ट.
तो माणूस गाढव नाहीये, आत्ता त्यानं गाढवपणा केलाय.
हो. केला.
आपोआप ABCवरती आलास.
हो, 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 हो.
मग आता तुझं लक्ष कुठे गेलं की त्याने गाढवपणा काय केलाय, त्याने चूक काय केली आहे आणि ती चूक सुधारायची असेल तर आत्ता काय करायला हवं.
हो, हो. काय ते? हो. बरोबर. हो, हो.
म्हणजे तू आपोआपच त्या ट्रॅकवरती आलास की नाही.
हो, हो.
आता तसंच समजा समोरच्यानं एक खूप चांगली गोष्ट काहीतरी केली आहे.
हं.
म्हणजे ना तू सांगितलं पण नव्हतंस की तुला अमुक अमुक काम करून हवंय.
हं, हं.
आणि तू गेलास घरी किंवा कुठल्याही ज्या ठिकाणी तुला पोचायचं होतं ते काम झालेलं.
हं. हो. हो, हो, हो.
म्हणजे तुला असं एक आश्चर्याचा पण आनंदाचा असा धक्का बसलाय.
आणि आनंद हो, आनंद. हो, हो, हो.
तर आता आपण कौतुक करू. तर मग कौतुक करताना समजा मुलीने तुझ्या केलं असेल हे, तर तू मुलीला जवळ घेशील, किती छान माझी सोनी, किती गोड, सगळं म्हणशील.
हो, हो. मस्त. हो, हो.
हां, पण त्याच्यानंतर तुला हेही सांगता आलं पाहिजे की नेमक्या कशाचा तुला आनंद झाला.
हो. बरोबर आहे.
म्हणजे ना, अगं मी तुला सांगितलं पण नव्हतं, तरी पण ना तू इतक्या दक्षपणे, इतक्या प्रेमानं सगळं हे करून ठेवलंस गं.
हो, तरी पण तू हां, हो. हो, हो.
फार कौतुक वाटलं मला तुझं.
हो, हो, हो.
म्हणजे कशाचं कौतुक वाटलं हे सुद्धा सांगता आलं पाहिजे.
हो, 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 हो.
आणि मग काय आहे की विशेषण तर पहिली जाऊ दे, माझी सोनी आहे, माझी बाळ आहे, माझं गुणी आहे ग किती, हे येऊ दे बरं का.
हो, हो, हो. हो, हो.
हां, पण तिथं थांबूया नको.
बरोबर. हो.
मग आपल्याला कशाचं कौतुक वाटलं हे नीटपणे सांगूया, की कुणीही न सांगता तुझं तुला समजलं की मी असा असा ह्या वेळेला प्रवासातून येणार आहे आणि तू स्वयंपाक करून ठेवलास याचं मला फार कौतुक वाटलं.
हं. हो, हो. हं. हो, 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 हो. म्हणजे आम्ही जर थंडी हिवाळ्यामध्ये जर समजा शेतातून आलो आणि जर आम्हाला हातपाय धुवायला जर गरम पाणी असेल आणि ते न सांगता जर आम्हाला ते मिळालं ना, तर तो एक वेगळा आनंद असतो, की अरे आपल्याला कोणीतरी गरम पाणी दिलंय हातपाय धुवायला.
हा. अशा वेळेला ना आपण गरम पाण्याने शेक घेतो, पण त्या व्यक्तीचं कौतुक करायला विसरतो.
आणि ती मुलगी हो, हो. आणि विसरून जातो. हो, हो.
म्हणून आपल्याला टीकेच्या बाबतीमध्ये, निंदेच्या बाबतीमध्ये आपण जेवढे सेन्सिटिव्ह असतो तेवढे कौतुकाच्या बाबतीत सुद्धा व्हायला पाहिजे.
हं, हं. व्हायला पाहिजे खरं. हो, हो, नक्कीच.
हो की नाही? हां. आणि दुसरं कसं असतं, जितकी व्यक्ती जास्त जवळची तितकं टीकेचा स्वर पटकन चढतो.
हो, हो, हो.
पण कौतुक काय केलं त्या माणसानं ते करायलाच पाहिजे होतं.
करायलाच पाहिजे. त्याचं कर्तव्य आहे ते.
कर्तव्य आहे ते.
<chuckles> आणि दुसरं काय करत होती ती?
<chuckles> हां, दुसरं काय करत होती?
म्हणजे हां, हां.
<laughs>
अभ्यास असा किती वेळ लागेल? संध्याकाळी म्हणजे पाणी गरम करून ठेवायचं, म्हणजे त्याला काय?
पाणी गरम करून ठेवायचं. हां.
करा हां, तेच. <chuckles> हां.
झालं? हां, असं आपण गृहीत धरतो.
हं, हो.
आणि गृहीत धरतो म्हणजे काय, तर आपण योग्य वेळी कौतुक करत नाही.
हो,
पण आपण जेव्हा या रिस्पॉन्सच्या ट्रॅकवरती असू, त्या फीडबॅकच्या ट्रॅकवरती असू, त्यावेळेला आपल्याला जशी टीका घेता आली पाहिजे, तसं कौतुक करता आलं पाहिजे.
बरोबर.
आणि त्याचप्रमाणे टीका करतानाही भान पाहिजे की निंदा आली जरी डोक्यात तरी ती सेल्फ टॉकमध्येच राहील आणि बाहेर पडेल ती फक्त टीका असेल.
हो, हो. हां, म्हणजे फेस आपल्याला वेगळा करता आला पाहिजे आणि द्रव वेगळं करता आलं पाहिजे.
करेक्ट. वेगळं करता आला पाहिजे. गाढव आणि गाढवपणा.
म्हणा. <chuckles> हो.
<laughs>
<laughs> हो, म्हणजे गाढवपणा हा सुधारू शकतो.
हे एक्झॅक्टली.
गाढव कसं सुधारेल? <chuckles> हो.
बरोबर आहे. करेक्ट आहे. म्हणजे गाढव हे दोन पायावरती उभं नाही राहणार.
<chuckles> नाही राहणार ते.
<chuckles> ते चार पायावरतीच राहील.
हो, हो.
पण गाढवपणा करणारा माणूस <chuckles> नक्की सुधारू शकतो.
हां. हो, सुधरू शकतो. <chuckles>
म्हणजे आपण फार महत्वाचं शिकलो बरं का मित्रा.
हो.
हे जर आपण आपल्या मनामध्ये आणलं, तर काय छान होतं बघ. एकाच वेळेला आपल्या मनामध्ये चांगल्या भावना निर्माण होऊन आपण ABC ट्रॅकवरती राहतो.
राहतो. बरोबर.
आपण आपल्या तिसऱ्या आग्रही पातळीवरती राहतो.
हो.
आणि त्याच वेळी आपण आपल्या आजूबाजूला असं भावनिक वातावरण तयार करू शकतो, की त्या भावनिक वातावरणाचा आपल्याला आणि समोरच्याला अशा दोघांनाही फायदा होऊ शकतो.
बरोबर.
वातावरणामध्ये जसं ऑक्सिजन महत्वाचं आहे, जसं तापमान महत्वाचं आहे, तसं वातावरणामध्ये भावनासुद्धा तितक्याच महत्वाच्या असतात.
हो, हो. वाह, वाह! हो, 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 हो.
आपल्याला प्राणवायू दिसत नाही, वारा पण दिसत नाही, भावनाही दिसत नाहीत,
हो. नाही. बरोबर. हां.
पण त्या आवश्यक असतात.
हो, हो, हो.
म्हणून त्या भावनिक वातावरणाच्या निर्मितीसाठी आपण आपल्या डोक्यामधले हे दोन ट्रॅक्स, रिॲक्शन रिस्पॉन्स,
हो. हो, हो. ABC आणि तिसरा पॅटर्न.
ABC reaction response, हा तिसरा पॅटर्न. आणि आज आपण जे शिकलो की कॉमेंट आला तर त्याला फीडबॅक ट्रॅकवर ठेवायचं का इव्हॅल्युएशन ट्रॅकवर, आणि बोलायचं असेल तर फीडबॅक ट्रॅकवरती राहून कसं बोलायचं, शेऱ्याचं रूपांतर संदेशात, संदेशाचं रूपांतर बोधात, बोधाचं वर्तनात, वर्तनाचं सवयीत कसं करायचं, हे आपण जर डोक्यात घेतलं तर आपलं अंतर्गत भावनिक वातावरण आणि बाहेरचं भावनिक वातावरण याच्यावरती आपण सकारात्मक प्रभाव पाडू शकू.
बरोबर, बरोबर.
तेव्हा हे आपण आजच्या आपल्या एपिसोडमध्ये शिकलो. खूप मला वाटतं विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
अतिशय विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि खरं तर हा गृहपाठ खरं तर नित्यनियमानच करणं गरजेचं आहे. म्हणजे हा आज सांगितलाय आणि आता उद्या करून आणायचं आणि मग परवा म्हणजे त्याचं काम संपलं असं नाही. खरं तर हा दैनंदिन नित्याचा गृहपाठ आहे.
करेक्ट.
आणि सर तुम्ही खूपच मोलाची माहिती आम्हाला दिली ती. म्हणजे तुम्ही ह्या पोकळीमधलं न दिसणाऱ्या काही गोष्टी आम्हाला अशा जाणून देतात. जसं की ऑक्सिजन आहे ना, ऑक्सिजन दिसत नाही पण आमच्यासाठी गरजेचं आहे. तसं हे न दिसणारं ज्ञान तुम्ही आमच्यासाठी एक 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 करून असं समोर मांडताय. आमच्यासाठी मोठी गोष्ट.
आणि आता आपण पुढच्या आपल्या सत्रामध्ये हे भावनिक वातावरण बिघडवणारं काय काय असतं
हो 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 हो
त्याच्याकडे पण जाऊया. काय बिघडतं हे समजल्याशिवाय काय सुधारायचं,
नक्की. हो, सुधारायचं हे कळणार नाही. बरोबर. हा, आधी बिघाड कळला तरच ना. <chuckles> हो हो.
तर त्याच्याकडे आपण पुढच्या आपल्या सत्रामध्ये जाऊ.
मंडळी, आपण डॉक्टरकडे जरी गेलो तरी डॉक्टर आपल्याला विचारतो की तुमचं काय दुखतंय. आणि ते जर आपण नाही सांगितलं तर डॉक्टरांना कसं कळेल, है ना? तसं काय बिघडतंय हे कळल्याशिवाय काय सुधारायचंय हे निश्चितच कळणार नाही. आपल्यासाठी खूप असा अनमोल ठेवा सर आपल्याला देत आहेत. ज्ञानेश्वरांनी जशी ज्ञानेश्वरी लोकांसाठी दिली, लोकार्पण केली, तसंच हे ज्ञान आहे. वारसानं जे काही आलेलं आहे म्हणजे ते अर्चित केलेलं आहे सरांनी ते ज्ञान, आणि ते आता आपल्यापर्यंत पोहोचतंय आणि हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. असं ज्ञान सहजासहजी आजच्या बाजार युगामध्ये कोणी देत नाही. अशा काळामध्ये आपल्याला ते मिळतंय. आणि मी म्हणलं तसं म्हणजे गृहपाठ आज सांगितला, उद्या करून आणला की ह्याचं काम संपलं असं अजिबात नाही. हे आपल्यासाठी दैनिक नित्यानं करायची गोष्ट आहे. मी तर म्हणेल की हे जे सगळे एपिसोड आहेत ह्याची नंतर भविष्यात पारायणं जरी केली तरीही चालतील, कारण नेहमी आपल्याला जागरूक राहावं लागतं. आपण कसं वागायचं, काय अलर्टनेस जो आहे, जो तिसऱ्यामध्ये आहे, आपल्या तिसऱ्या पॅटर्नमध्ये, तो खऱ्या अर्थानं आपल्याला दैनिक आणि नित्याचा करणं गरजेची गोष्ट आहे. तर आपल्याला भेटतच राहायचंय. राम राम.